नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. शालेय शिक्षण विभागाकडे भविष्य घडवणारी ठोस मागणी केली आहे. मुंबई येथे महाराष्ट्र राज्य शिक्षक शिक्षकेतर सेनेतर्फे आमदार मनीषाताई कायंदे आणि शिक्षक नेते शिवाजी शेंडगे यांच्या पुढाकाराने शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्याकडे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण अशी मागणी करण्यात आली आहे. या विशेष प्रसंगी श्री ज्ञानदेव हांडे सर यांची उपस्थिती होती. या मागणीमागील मूलभूत हेतू विद्यार्थ्यांना त्यांची स्वतःची क्षमता आणि आवड ओळखून योग्य करिअर मार्ग निवडता यावा, व्यवसाय मार्गदर्शन अधिक सक्षम व प्रभावी बनवणे, चुकीच्या अभ्यासक्रमामुळे होणारा वेळ, पैसा आणि मनस्ताप टाळणे. विद्यार्थ्यांसाठी हे ठरेल एक दिशादर्शक पाऊल, असं देखील सांगण्यात आले. अरविंद बनसोडे, MUMBAI REPORTER news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.